तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे एक लोकमतचं आर्टिकल आहे. खूपच महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे माझ्या शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात. तर तुम्हाला ही अपडेट जी आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाईल, सोप्या पद्धतीने समजून जाईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर चॅनलवरती जर नवीन असाल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी काही अधिकृत माहिती येत असते शासनाकडून ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपले जो PRIME KNOWLEDGE channel आहे यूट्यूब चॅनल त्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर काय करायचं, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती देखील क्लिक करायचं आहे, जेणेकरून जी काही माहिती मी अपलोड केली की तुम्हाला लगेच येऊन जाईल. लक्षात घ्या, 1 रुपयाऐवजी सुटसुटीत pik vima योजना आणणार, कृषी मंत्र्याची घोषणा. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना pik vima मिळणार. पोकराच्या धर्तीवर राज्याची योजना, मिलेट बोर्डचीही स्थापना करणार. म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की 31 मार्चच्या अगोदर जो शेतकरी बांधवांचा जो pik vima आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही खूपच महत्त्वाची अशी अपडेट आहे आणि सोशल मीडियावरती खूप अशा फेक किंवा अफवा पसरवल्या जातात आणि आपले शेतकरी बांधवांना माहिती नसते त्या बाबतीमध्ये, त्यामुळे ते देखील त्या अफवांना बळी पडतात. परंतु आपला एकमेव चॅनल आहे जिथे तुम्हाला जी काही माहिती शासनाकडून अधिकृतपणे येत असते तीच तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करत असतो. तर आपला मराठी माणूस आहे, मराठी माणसाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. <laughs> चला तर मी पूर्ण ही आर्टिकल वाचतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाईल. तर 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांची जी pik vima आहे तो जमा होणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. कृषी क्षेत्रातील 5,000 कोटींच्या भांडवली गुंतवणुकीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर एक योजना आणणे राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. तसेच 1 रुपयाऐवजी सुटसुटीत pik vima योजना आणली जाईल. तसेच 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना pik vima देण्यात येईल असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी विधानसभेत जाहीर केले आहे. तृणधान्याचे उत्पादन आणि उत्पन्न वाढविण्यासाठी मिलेट बोर्डची स्थापना केली जाईल. शेतीतील भांडवली गुंतवणूक न झाल्याने शेती परवडत नाही. म्हणजे जो आहे विधानसभेमध्ये जे कृषीमंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे की जे 31 मार्चपर्यंत शेतकरी जे आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांचा जो pik vima आहे तो काय करणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहेत आणि 1 रुपयाऐवजी एक सुटसुटीत pik vima योजना देखील आणली जाणार आहे. आणि मिलेट तृणधान्यांचे उत्पादन आणि उत्पादन वाढविण्यासाठी मिलेट बोर्डची स्थापना देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे असं विधानसभेत माणिकराव कोकाटे कृषीमंत्री जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. शेतीतील भांडवली गुंतवणूक न झाल्याने शेती परवडत नाही, त्यामुळे भांडवली गुंतवणूक गुंतवणुकीचे प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी झालेल्या बैठकीत 5,000 कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक करून शेतकऱ्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न करण्यासाठी चर्चा झाली आहे. यासाठी पोकराच्या धर्तीवर योजना आणण्याचा विचार सुरू आहे, तसेच असे मंत्री कोकाटे म्हणाले आहेत. तर 5,000 कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक करून शेतकऱ्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात यावा अशी चर्चा देखील या ठिकाणी झालेली आहे, असे मंत्री कोकाटे म्हणाले आहेत. पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनचे कार्यालय पुण्यात हलविण्यात येणार नसून ते अकोल्यातच राहील, असे देखील जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील पीक विमा शेतकऱ्यांना न मिळाल्याने अस्वस्थता निर्माण झाली आहे. मात्र 4-8 दिवसात शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळेल. एक रुपयाच्या पीक विमा योजनेत गैरप्रकार सरकारच्या निदर्शनात आला आहे. त्यामुळे पीक विमा योजनेचा अभ्यास करून अद्ययावत आणि सुटसुटीत पीक विमा योजना आणली जाईल, असे देखील या ठिकाणी माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला लक्षात येत असेल की जो 4-8 दिवसामध्ये जो पीक विमा आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 31 मार्चच्या पूर्वीच जो पीक विमा आहे तो जमा होणार आहे आणि यानंतर 1 रुपयाच्या पीक विम्याऐवजी एक सुटसुटीत पद्धतीने, सोप्या पद्धतीने एक पीक विमा योजना आणली जाणार आहे. कारण 1 रुपयाच्या पीक विमा योजनेत गैरप्रकार आढळून आले आहेत बऱ्याच बाबतीमध्ये. तर अशा प्रकारे त्यामुळे जे पीक विमा आहे तो 1 रुपयाऐवजी एक सुटसुटीत योजना आणली जाणार आहे, असं देखील या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तुम्हाला समजलंच असेल. तर अशा प्रकारे ही अपडेट होती. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी पीक विमा आहे तो काय आहे, 31 मार्च पूर्वी आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. खूपच महत्त्वाची आणि खूपच अत्यंत आनंदाची बातमी देखील या ठिकाणी म्हणता येईल. तर कुठलीही काळजी करायची नाही आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या वेळोवेळी मिळत जाईल. जसंही पीक विमाचे खातं जे पैसे आहेत, पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल त्या बाबतीमध्ये आणि त्यावेळीही मी तुम्हाला अपडेट देईल. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलवरती सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करून ऑलवरती सेट करायचं आहे, जेणेकरून जी माहिती आहे मी अपलोड केली की सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर तुम्हाला अपडेट समजलीच असेल. खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, 31 मार्चच्या अगोदर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, लक्षात घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद तुमचे सदैव माझ्या सोबती राहू द्या. जय महाराष्ट्र.